३२०० रुपये पहिली उचल मिळावी, युवा शेतकरी संघर्ष समितीची भव्य इशारा सभा. अंबड प्रतिनिधी. शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने भव्य इशारा सभा आज तीर्थपुरी शहरात पार पडली. एक पाऊल शेतकऱ्यांच्या हक्कासाठी या घोषवाक्याखाली आयोजित या सभेत मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. या इशारा सभेत शेतकऱ्यांना ३२०० रुपये पहिली उचल तात्काळ मिळावी, कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, वीज व पाणी प्रश्नांबाबत सरकारने तातडीने निर्णय घ्यावा, अशा मागण्या करण्यात आल्या. सभा जिजामाता चौक, मेन रोड, तिर्थपुरी येथे पार पडली. यावेळी वक्त्यांनी सरकारच्या धोरणांवर जोरदार टीका करत शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. सभेमुळे परिसरात उत्स्फूर्त वातावरण निर्माण झाले होते. शेतकरी संघटनांनी आपल्या मागण्या मान्य न झाल्यास पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. अशाच शेतकरी व स्थानिक घडामोडींच्या ताज्या बातम्यांसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
प्रमाणे या घनसावंगी परिसरातील चार पोरं शेतकऱ्याची एकत्र झाली आणि कारखानदाराची भाषा बंद झाली. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊया. मित्रांनो, हा संघर्ष कशासाठी पेटला, का पेटला, कशासाठी पेटला, कोणासाठी पेटला, का पेटला, कशासाठी पेटला, कोणासाठी पेटला? तुमच्या आमच्या मनामध्ये एक खुणगाठ पेटली पाहिजे. काय शेतकरी, ऊस काय, शेतात राब राब राबणाऱ्या शेतकऱ्याची परिस्थिती काय? आज या देशामध्ये लोकशाही आहे का? आज या देशामध्ये लोकशाही आहे का? इस देश में लोकतंत्र होता, इस देश में लोकतंत्र होता, किसान खुदकुशी नहीं करता. इस देश में लोकतंत्र होता तो किसान का बेटा सरहद पर शहीद नहीं होता. इस देश में लोकतंत्र नहीं है. आहे कसे म्हणावे देशात लोकशाही, आहे कसे म्हणावे देशात लोकशाही, खुर्चीवरी बसले खुन्याचे खुने शिपाई, खुर्चीवरी बसले खुन्याचे खुने शिपाई. निष्पाप शेतकऱ्यांना हे घालतात लाठ्या काठ्या गोळ्या, निष्पाप शेतकऱ्यांना हे घालतात लाठ्या काठ्या गोळ्या आणि सत्कार चोरट्यांचे करतात राजेशाही. आहे कसे म्हणावे देशात लोकशाही? म्हणून तुम्हाला आम्हाला प्रश्न पडला पाहिजे. काय प्रश्न पडला पाहिजे? इतिहासामध्ये ज्या ज्या दिवशी साहेब समविचारी लोक एकत्र येत असतात, त्या दिवशी क्रांतीचं पर्व सुरू होत असतं.
अंबड घनसावंगीमध्ये ऊसाच्या संदर्भात कोणी बोलायला तयार नव्हतं, पण युवा शेतकरी संघर्ष समिती तयार झाली, कारखानदाराची बोलती बंद केली. एवढी ताकद तुमच्या आमच्या मनामध्ये पेटलेली आहे मित्रांनो. राहिला प्रश्न तुमच्या आमच्या विचाराचा. लोकशाहीचा सिद्धांत आहे, ज्याची समस्या त्याने सोडावी लागणार आहे. अरे मित्रांनो, ऊसाची समस्या आपली आहे. राब राब राबणाऱ्या, रक्ताचं पाणी करणाऱ्या, हाडाची काडी करणाऱ्या, ज्याने पूर्ण आयुष्य शेती आणि मातीशी बांधून टाकलंय, त्या शेतकऱ्याला आम्ही गुलाम करून टाकलेला आहे. म्हणून लोकशाहीचा सिद्धांत आहे, स्वतंत्र भारतामध्ये गुलाम लोकांच्या समस्या असतात. आज शेतकऱ्याच्या समस्या आहे ना अदानीची समस्या आहे, ना अंबानीची समस्या आहे, ना तिन्ही कारखानदाराची समस्या आहे. समस्या कोणाची आहे? समस्या शेतकरी बापाची आहे, समस्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या शेतकऱ्याच्या पोराची आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही आम्ही खुणगाठ बांधली पाहिजे. ही एकीची शक्ती, एकीची ताकद दाखवून दिलेली आहे तुम्ही. आणि येणाऱ्या काळामध्ये इशारा काय या सभेचा? ही सभा कशासाठी आहे? हे ना मनोरंजन आहे, ना हा विनोद आहे, ना टाइमपास आहे. आणि तुम्हाला आम्हाला प्रश्न पडला पाहिजे, आम्ही कोणत्या पक्षाचे? आता सगळ्याचा प्रश्नच क्लिअर करतो. आम्ही कोणत्या पक्षाचे? ना आम्ही कोणत्या पक्षाचे, ना आम्ही कोणत्या पिलाचे. अरे आम्ही राब राब राबणाऱ्या शेतकरी बापाचे आणि शेतकऱ्याच्या हिताचे मित्रांनो. म्हणून ही तळमळ आगीने आम्ही का बोलतोय? कोणीतरी बोललं पाहिजे, कोणीतरी काम केलं पाहिजे शेतकऱ्याच्या हितासाठी. जिथं जिथं शेतकऱ्याचं हित आहे तिथं रात्रंदिन युद्धाचा प्रसंग गेली 15-20 दिवस झाले मित्रांनो. ही मंडळी कशासाठी काम करताय, कोणासाठी काम करताय? शेतीमध्ये राब राब राबणाऱ्या कष्टकरी बापासाठी काम करतात. डॉक्टर साहेब, फरतडे साहेब, या देशामध्ये प्रत्येकाने शेतकऱ्याचं भांडवल केलंय. प्रत्येक पक्षाने, प्रत्येक नेत्याने आमच्या शेतकऱ्याचा एकच पक्ष कोणता? तो म्हणजे विरुद्ध पक्ष. आम्हाला पक्षच नाही, विरुद्ध पक्ष. म्हणून या व्यवस्थेला जर बाजूला करायचं असेल, इथल्या व्यवस्थेला जर ठणकावून सांगायचं असेल, म्हणून मी नेहमी सांगतो, इथल्या व्यवस्थेने शेतकऱ्याचं भांडवल केलं, नेत्यांनी शेतकऱ्याचं भांडवल केलं, महापुरुषाचं विचारवंतांनी भांडवल केलं. म्हणून या सभेतून इथल्या कारखानदाराला आम्ही इशारा देतोय. इशारा शेवटचा 1 मिनिटात इशारा ऐका. इथल्या तीनही कारखानदारांना आम्ही शेतकऱ्याची पोरं इशारा देतोय. काय झाली शेतकऱ्याच्या पोराची समस्या? काय समस्या आहे शेतकऱ्याची? शेतकऱ्याच्या बांधावरती आले नवे दलाल, शेतकऱ्याच्या बांधावरती आले नवे दलाल, ते झाले रे मालामाल, तू झाला रे शेतकरी कंगाल. ते झाले मालामाल, ते झाले रे मालामाल, तू झाला रे कंगाल. इशारा मी एकच देतो, येणाऱ्या 2 दिवसामध्ये तिन्ही कारखानदारांनी एकत्र येऊन एक शेतकऱ्याच्या हिताचा ऊस तोड, ऊस शेतकऱ्याचा चांगला निर्णय घ्यावा ३२०० रुपये पहिला हप्ता शेतकऱ्याला जाहीर करावा. जर तुम्ही शेतकऱ्याच्या पोराच्या समस्या ऐकून घेतल्या नाही तर अंबड घनसावंगी परिसरामध्ये याच्यापेक्षाही भयानक आंदोलन होईल आणि इथल्या व्यवस्थेला जागा करण्याचं काम आम्ही करणार आहोत. म्हणून या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, थांबतो. जय जवान, जय किसान. एकदा शेवटचा नारा देऊया, शेतकरी एकजुटीचा. अरे आवाज कसा आहे शेतकऱ्याचा? आवाज कसा आहे? कळू द्या जरा आजूबाजूला, कळू द्या.